सर्व महाराष्ट्रभरातील सावता भक्तांना माळी समाजाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की येत्या 4 ऑगस्ट 2024 रविवारी अरण या ठिकाणी संत सावता महाराजांच्या श्रीफळ हंडी कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या तीर्थक्षेत्राचा विकास व्हावा यासाठी भव्य अशा भक्तनिवासाचं, त्याचबरोबर सावता सृष्टी या प्रकल्पाचं भूमिपूजन होणार आहे. आणि या भूमिपूजनासाठी महाराष्ट्रभरातून सर्व सावता भक्त अरण या ठिकाणी येत आहेत. तरी सर्वांनी यावं. या कार्यक्रमासाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार फडणवीस साहेब, ओबीसीचे मसीहा सन्माननीय भुजबळजी साहेब, त्याचबरोबर अतुलजी सावे साहेब आणि माळी समाजातील सर्व आजी माजी आमदार, खासदार, त्याचबरोबर माळी समाजातल्या सर्व संघटनांचे अध्यक्ष आणि प्रमुख या सर्वांना आग्रहाची विनंती आहे की आपण सर्व सावता भक्तासह या अरण या ठिकाणी 4 ऑगस्ट या दिवशी यावं आणि सावता महाराजांच्या अरणचा विकासासाठी आपण सर्वांनी हातभार लावावा, असं आव्हान माळी समाजाच्या वतीने आपणास करण्यात येत आहे.